इंग्लंडचा पराभव आणि गुणतालिकेत मोठी उलथापालथ. भारत आणि दक्षिण आफ्रिकेवर असा झाला इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया टेस्टचा परिणाम. तर संपूर्ण डब्ल्यू टी सीचे समीकरण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे समनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर ॲशेस मालिकेतील पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने इंग्लंडचा धुव्वा उडवला. या सामन्यात दुसऱ्या डावात ऑस्ट्रेलियासमोर दोनशे पाच धावांचं आव्हान होतं. हे आव्हान ऑस्ट्रेलियाने दोन गडी गमावून पूर्ण केलं. खरं तर खेळपट्टी पाहता दोनशे पाच धावा गाठणं कठीण होतं, पण ट्रॅव्हिस हेडच्या आक्रमक खेळीमुळे ऑस्ट्रेलियाचा विजय सोपा झाला. यासह पाच सामन्याच्या कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाने एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. या विजयासह ऑस्ट्रेलियाने World Test Championship W T C दोन हजार पंचवीस सत्तावीसच्या पॉईंट टेबलमध्ये आपले अव्वल स्थान मजबूत केले आहे. तर या पराभवामुळे इंग्लंडला मोठा झटका बसलेला आहे. दरम्यान या सामन्यातील पराभवाचा थेट परिणाम इंग्लंडच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधील टक्केवारीत झाला. सामन्यापूर्वी इंग्लंडचा संघ डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलमध्ये सहाव्या क्रमांकावर होता आणि पराभवानंतरही तो याच क्रमांकावर कायम आहे. मात्र यांची टक्केवारी घसरली आहे. पराभवापूर्वी इंग्लंडची टक्केवारी त्रेचाळीस टक्के इतकी होती, जी आता घसरून छत्तीस टक्केपर्यंत खाली आलेली आहे. इंग्लंडने डब्ल्यू टी सीच्या या चालू सायकलमध्ये आतापर्यंत एकूण सात सामने खेळले असून ज्यात दोन जिंकले आणि तीन गमावले आहेत. दुसरीकडे ऑस्ट्रेलियन संघाने आपला अजेय प्रवास सुरू ठेवलेला आहे. ऑस्ट्रेलियाने चालू डब्ल्यू टी सी सायकलमध्ये आतापर्यंत चार सामने खेळले असून चारही सामन्यामध्ये विजय नोंदवला आहे. या दमदार कामगिरीमुळे ऑस्ट्रेलियाची टक्केवारी सध्या शंभर टक्के असून पॉईंट टेबलमध्ये ते पहिल्या क्रमांकावर विराजमान आहेत. भारतीय संघ सध्या आफ्रिकेविरुद्ध दोन कसोटी सामन्याची मालिका खेळत आहे. या मालिकेतील पहिला कसोटी भारताने तीस धावांनी गमावला, तर दुसरा सामना सध्या गुवाहाटी येथे सुरू आहे. डब्ल्यू टी सी दोन हजार पंचवीस सत्तावीसच्या पॉईंट टेबलमध्ये भारतीय संघ सध्या चौथ्या क्रमांकावर आहे. भारताने या सायकलमध्ये एकूण आठ सामने खेळले असून त्यापैकी चार जिंकले आहेत आणि तीन गमावले, तर एक सामना अनिर्णित राहिलेला आहे. भारताची पॉईंट टक्केवारी सध्या चोपन्न पॉईंट सतरा इतकी आहे. तर ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावरती आहे. इंग्लंडची टीम सहाव्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या आणि भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे.